उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील कळंब तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये झालेल्या अतिक्रमणा काढण्याबाबत मुजाहिद रियाज मुजावर हे सतत 2 वर्षापासून पाठपुरावा करत होते. तरी देखील कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची दखल न घेतल्यामुळे आज त्यांनी अखेर उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पेट्रोलची बाटली हातात घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसाच्या सतर्कतेमुळे आत्मदहन करण्याचे त्यांनी पोलिसांनी थांबविले. पाहूया आपण मुजाहिद रियाज मुजावर याचे म्हणणे.
आतमध्ये जे बसलेले तहसील कार्यालय हे आमच्यापाशी जे बॉन्ड रायटर, स्टॅम्प विक्रेते म्हणून बसलेले आहेत, ते आत अनधिकृत रस्ते बसलेले दलाल आहेत. ह्याच्यापाशी बॉन्ड विक्रेते परवाने असताना सुद्धा हे शेड बीड टाकून निवांत बसलेले आहेत दलाली करत.
कुठला प्रकार आहे हा?
हा जसं की रजिस्टर ऑफिसमध्ये जर 50 रुपये जर कोणतं काम होत असेल तर त्याला 500 रुपये घेणार, 1000 रुपये घेणार, 2000 रुपये घेणार.
ठीक आहे. कधीपासूनची मागणी आहे तुमची?
सन 2023 पासूनची मागणी आहे सर आपली.
ठीक.
तुमचं नाव काय, कुठून आलात तुम्ही?
माझं नाव मुजाहिद रियाज अहमद मुजावर, मी कळंबहून आलेलो आहे.
ठीक. कळंबमध्ये कुठं झालं अतिक्रमण?
आणि अतिक्रमण कुठलं आहे?
तहसीलच्या आवारात आहे, कॅम्पसमध्ये तहसील, तहसीलच्या बाजू.
कळंबच्या तहसीलमध्ये.
हां, कळंबच्या तहसील.
काय मुख्य मागणी काय आहे?
मुख्य मागणी आहे की दलालमुक्त करावं, अतिक्रमण पूर्ण जे आहे ते समूळ नष्ट करावं त्यांनी ते.
ठीक आहे. मग आता तुम्ही शेवटी आत्मदहनाचा प्रयत्न केला होता. आता यानंतर सुद्धा जर तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर मग आपला पुढचा पर्याय काय आहे?
अजून पुढचा पर्याय तीच आहे. पुढचा पर्याय मुख्यमंत्री मंत्रालयात जाऊन आत्मदहन करणं, तर मागणी माझी पूर्ण नाही झाली.